नाजूक एकदम पूर्ण साडीला भरून येणार पूर्ण डिझाईन साडी अशी शेवटपर्यंत फुल पूर्ण स्कर्ट डिझाईन साडी येणार पहा अशी पूर्ण लाईट वेट नाजूक, खाली कटवर्क. जवळपास 1000 ते 1200 रुपये रेट मार्केट प्राइस असेल, ते आपल्याला 590 रुपयाला भेटेल.
ओके. नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे Dwarkadas Shamkumar Kalewadi ब्रांचमध्ये. तर आता आपण दिवाळीनिमित्तच्या फॅन्सी डिझायनर साड्यांचं आपण कलेक्शन कव्हर करत आहोत. बघू शकता, खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न आलेले आहेत Dwarkadas Shamkumar Kalewadi ब्रांचमध्ये.
नमस्कार, Dwarkadas Shamkumar Kalewadi ब्रँचमध्ये आलेलो होतो आपण. आता आत्तापर्यंत जे पाहिलेले आहेत व्हिडिओमध्ये प्रत्येक पॅटर्न वेगळा वेगळा पाहत आलेले आहेत. ते आता पाहायचे आपल्याला 1 तारीख ते 30 तारीखपर्यंत डिझायनर फॅन्सी साड्यांमध्ये. आता डिझायनर फॅन्सी साड्यांचे कलेक्शन दाखवून देतो तुम्हाला. हे पहा, आपल्याला पॅटर्न आहे बांधणीचा पॅटर्नमध्ये डिझायनर पॅटर्न. जे बांधणीची साडी आहे, ऑल ओव्हर साडी डिझायनर भरलेली आहे. हे पहा, खूप छान आहे नाजूक जे काम जे आहे ना एकदम कलेक्शन छान आहे, कॉम्बिनेशन पण छान आहे याचं. हे पहा, ह्याची प्राइस आहे ते मार्केट प्राइस आपल्याला साधारण 1400-1500 रुपये, ते आपल्याला 890 रुपयाला पाहायला भेटेल.
ओके, 890.
890 रुपयाला. यातमध्ये कलर कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला भेटतील साधारण. हे पहा, असा भरपूर कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. त्यामध्ये पण जवळपास 7-8 कलर पाहायला भेटतील बांधणी पॅटर्नमध्ये आणि नाजूक वर्क आहे ह्याचं.
बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. बांधणी पॅटर्नमध्ये आपण इथे फॅन्सी साड्यांचं कलेक्शन कव्हर करत आहोत Kalewadi ब्रांचमध्ये. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन अवेलेबल झालेलं आहे. दिवाळीनिमित्त, खास दिवाळीनिमित्त धमाकेदार ऑफर चालू आहेत. प्रत्येक साडीवर आपल्याला ऑफर आहेत.
हे पहा, आता एक हा पण नवीन व्हरायटी आलेली आहे ग्लास टिश्यू पॅटर्नमध्ये.
ओके,
ग्लास टिश्यू पूर्ण साडी प्लेन आहे, फक्त बॉर्डरला ह्याला पूर्ण कलेक्शन आहे नाजूक असं कडाई वर्कमध्ये असं पहा, कटवर्कमध्ये पाहायला म्हणलं जातं त्याला साधारण.
कट बॉर्डर आहे, बघू शकता. हो
खूप छान नाजूक आहे असं कडाई वर्कचं पॅटर्न असा.
हो,
पूर्ण साडी प्लेन आहे, जवळपास 7-8 कलर पाहायला भेटतील साधारण याच्यामध्ये पण.
ओके.
हो, ह्याची प्राइस आहे मार्केट प्राइस साधारण बघा असं साधारण 2000, 2100, 2200, ते आपल्याला 1350 रुपयाला पाहायला भेटेल.
ह्याची प्राइस काय? हां, ओके, 1350 मध्ये.
1350 रुपयाला अगदी.
यामध्ये कलर्स रेंज.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहेत. हे पहा, सर्व पेस्टल कलर कॉम्बिनेशन आहेत.
हो,
ग्लास टिश्यू पॅटर्नमध्ये असा कॉम्बिनेशन पण छान आहे.
सुंदर असा पॅटर्न आहे.
लवकरात लवकर Dwarkadas Shamkumar Kalewadiमध्ये या आणि रिजिट करा आणि जे साडी आपल्याला आवड आणि इथं आल्यानंतर सेल्समॅनला दाखवा, म्हणजे आपल्याला एकदम इझी काम होईल असे.
नक्की एकदा विजिट करा.
हो, हे पहा, आता हे पॅटर्न आपल्याला एक नवीन पॅटर्न असं एकदम ब्लाऊज वर्कमध्ये आहे. पूर्ण साडी प्लेन आहे आणि असं काटांना पूर्ण असं वर्क आहे.
हो, डिझायनर साडी आहे, बघू शकता.
डिझायनर साडी आहे म्हणजे खूप छान, कपडा पण खूप छान आहे, सॉफ्ट आहे एकदम अगदी. ब्लाऊज वर्क पण छान आहे त्याचं. असं जवळपास जवळपास 1000 ते 1200 रुपये रेट मार्केट प्राइस असेल, ते आपल्याला 590 रुपयाला भेटेल.
ओके, 590 रुपये.
फक्त 590 रुपयाला Dwarkadas Shamkumar Kalewadi मध्ये.
हो.
डिझायनर पॅटर्नमध्ये अजून पण पॅटर्न आहे त्याच्यामध्ये एक पॅटर्न असा हा पण ब्लाऊज वर्कचाच कलेक्शन आहे आणि त्यामधले पण आपल्याला एकदा कलर पाहून घ्यायचे आहेत.
ओके. ओके.
त्यामध्ये पण आपल्याला कलर कॉम्बिनेशन पाहायला भेटतील आणि यामध्ये व्हरायटी डिझाईन आणि जे दुकानी आल्यानंतर आपल्याला प्रत्येक पॅटर्न वेगळं बघायला भेटेल. हा पहा, कॅटलॉग पीस आहे.
हो.
प्रत्येकाचा ब्लाऊज वेगळा आहे, डिझाईन वेगळी आहे, साडीची रेट वेगळी आहे. ही 950 रुपयाला, जवळपास 1500 ते 1600 रुपयाची 950 रुपयाला.
ओके.
हे पहा, खूप छान आहे कॉम्बिनेशन आणि डिझाईन साडी बघा अशी. साडीला पूर्ण असं लेस वगैरे नाही आहे, साडी पूर्ण अशी प्लेन आहे जवळपास आणि ब्लाऊज वर्क खूप छान आहे.
प्लेन आहे. हो.
हे पहा, ब्लाऊज वर्क जे आहे ना, ब्लाऊज वर्क वगैरे खूप छान आहे. प्रत्येक वेगळा ह्याच्यामध्ये जवळपास 4 ते 5 डिझाईन अवेलेबल भेटतील आपल्याला. ही 690 रुपयाला आहे पहा, ही फक्त 690 रुपयाला. हे पहा, प्रत्येकाचं ब्लाऊज कॉम्बिनेशन आणि डिझायनर प्रत्येक पीस वगैरे वेगळं वेगळं पाहायला भेटेल. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे त्यामध्ये पण. हे पहा, प्रत्येक डिझाईन वेगळे वेगळे पाहायला भेटतील अशा. हा गाजरी कलर आणि ह्याचं कॉम्बिनेशन बघा किती छान आहे ह्याला. म्हणजे ब्लाऊज जे आहे ना, हे एकदम छान पीस असं कॉम्बिनेशन.
हो.
हा कलरला असं एकदम कॉम्बिनेशन खूप छान आहे. हे असं कलर कॉम्बिनेशन डिझाईन भेटतील आपल्याला.
ह्याची काय प्राईस? सेम प्राईज आहे? सेम प्राईज आहे?
सेम प्राईस म्हणजे प्रत्येकाची वेगळी वेगळी प्राईस भेटेल.
ह्याची काय प्राईज आहे?
ही आहे बघा 900 1000 रुपये मार्केट रेट, ते फक्त 590 रुपयाला भेटेल आपल्याला.
ओके, 590 मध्ये ही साडी.
590मध्ये खूप छान आहे, कपडा पण सॉफ्ट आहे आणि याचा ब्लाऊज वगैरे पहा. आणि साडीला असं म्हणजे ऑल ओव्हर साडीला बुट्टी पण आहे अशी तशी, पदराला असे गोंडे पण आहेत.
मोती म्हणजे आपल्याला इथं बुट्टी दिलेली आहे,
हो,
कट बॉर्डर आहे.
पूर्ण स्कर्ट बॉर्डर नाजूक आहे एकदम, खूप छान आहे नाजूक काम पण ज्याचं आहे ना. आणि याचा ब्लाऊज पण खूप छान आहे याचा असं बॉटल ग्रीन मध्ये, बॉटल ग्रीन. हे पासा यायचं म्हणजे
हो.
फक्त 590 रुपयाला पाहायला भेटेल Dwarkadas Shamkumar Kalewadi ब्रँचमध्ये तो आपल्याला भेटतील अवेलेबल. प्रत्येकाचे वेगळे कलेक्शन आहे, डिझाईन आणि रेट पण वेगळे वेगळे असेल मध्ये. जसं म्हणजे सिल्कचा पण पॅटर्न होतो आणि फॅन्सी पण होणार पॅटर्न असा आहे. साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये असं वर्कचं नाजूक पॅटर्न आलेलं आहे, काम पण तसं आहे नाजूक, वेल्वेटची असं डिझाईन आहे फॅन्सी आणि त्याच्यावरती कढाई वर्क पण, कढाई खूप छान कलेक्शन. जवळपास म्हणजे सिल्क पॅटर्न प्लस फॅन्सी असं आहे आणि डिझायनर ब्लाऊज आहे याचा पूर्ण.
शकता आणि कट बॉर्डर आहे
खूप छान नाजूक वर्क आहे, 90ला भेटेल.
आणि ह्याच्यामध्ये कलर रेंज.
हो, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे त्यामध्ये पण. हा पहा पेस्टल कलर, हा पण इंग्लिश कलर छान आहे, खूप छान मध्ये असा नाजूक आणि कॉम्बिनेशन पण छान आहे, छान आहे. म्हणजे हे डिझायनर पीस आहेत, जवळपास हे 3 ते 4 पीस आहे 4 यामध्ये. लवकर Dwarkadas Shamkumar Kalewadi मध्ये आपल्याला हे पाहायला भेटतील असे. आपण हे पॅटर्न आहे ज्यामध्ये आपण जे मगाशी पाहिले ना त्या पॅटर्न मध्येच असं हा पण डिझायनर पॅटर्न आहे, silk plus fancy blouse work पण डिझाईन त्याच्यामध्ये. ऑल ओव्हर साडीला पूर्ण कडाईची डिझाईन, कडाई असं ब्लाऊजला डिझायनर वर्कचा साडी म्हणजे डिझायनर प्लस फॅन्सी वर्क असं खूप छान नाजूक वर्क आहे त्याचं. जवळपास 3 ते 4 पीस आपल्याला अवेलेबल भेटतील यामध्ये.
Okay.
Colour combination designer piece आहेत, प्रत्येक डिझाईन वेगळी पाहायला भेटेल. त्यामध्येच असा आपल्याला डिझायनर पीस आहे, हा एक असा भारीचा, हा वेगळा पॅटर्न आहे बघा सिल्कमध्येच, सिमर टाईपमध्ये आहे, कपडा पण छान आहे असा आणि याचा डिझायनर ब्लाऊज आहे.
ओके, सिल्कमध्येच कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
जवळपास हे 9,000-9,500 प्राईसची आपल्याला 5,990, 90, 5,950. साडी एकदम अशी डिझायनर आहे पहा.
हा डिझायनर साडी आहे, 9 ते 10 हजाराची आहे, आपल्याला 5550 मध्ये.
5,000 9,520 500 आपल्याला भेटेल 5,950. आणि हा ब्लाऊज डिझायनर ब्लाऊज पण खूप छान आहे.
5900.
त्याचं वर्क जे आहे ना पूर्ण लखनौ वर्क वगैरे आहे त्यामध्ये आणि ते पूर्ण साडी पण तशी आहे. जवळपास 5 ते 6 कलर आपल्याला अवेलेबल भेटतील यामध्ये पण, डिझायनर पीसमध्ये पण.
ओके.
हे पहा, हा पण कलर खूप छान आहे, अगदी डिझायनर पॅटर्न आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे यामध्ये पण. प्रत्येक पीस वेगळे भेटतील आपल्याला, म्हणजे भारीचं कलेक्शन आहे त्यामध्ये. अजून पण भारीचे भेटतील आपल्याला, जे आता नवरीसाठी, लग्नाच्यासाठी वगैरे, साखरपुड्यासाठी वगैरे, यामध्ये पण कलेक्शन खूप छान आलेलं आहे असं.
ओके.
हा पहा डिझायनर पॅटर्नमध्ये आलेला आहे असा, म्हणजे फॅन्सी प्लस डिझाईन बघा कशी कलर कॉम्बिनेशन असं.
हो.
मोराचा पदर आहे डिझायनर, नाजूक कढाई असं म्हणजे नाजूक भरलेलं आहे. हे पहा डिझाईन, आतमध्ये पण पूर्ण वर्क आहे, पूर्ण स्कर्ट डिझाईन भेटेल आपल्याला. हे पहा डिझायनर पॅटर्न आहे, ब्लाऊज पण खूप छान आहे डिझायनर असा, ते पण दाखवून देऊ.
हं. हं.
बघा हे असं डिझायनर ब्लाऊज आहे, म्हणजे वर्कचं ब्लाऊज आपल्याला कमीत कमी 2000, 2200, 2500 रुपये बनवायला लागतात. ते आपल्याला अगदी साडीमध्ये असं म्हणजे की रेटमध्ये खूप छान आहे असं. ब्लाऊज वर्क पण आहे, जे जवळपास 9-9,500 मार्केट प्राईस असेल ते आपल्याला 5850ला भेटेल, 5850ला.
ओके. हं.
आणि नाजूक आहे, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
ओके.
हे पहा ह्याच्यात कलर कॉम्बिनेशन वगैरे बघा, असं कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येईल त्याचा असा, म्हणजे हा गोल्डन विथ असं पिंक ब्लाऊज आहे ह्याला पण.
हं.
हे बघा ब्लाऊज किती छान आहे,
हो.
डिझायनर काठपदर पॅटर्न पण म्हणलं जातं यामध्ये असं. आणि पदर जे दिलेलं आहे एकदम अनकॉमन पदर दिलेला आहे असं,
हं.
अगदी वेगळं पॅटर्न दिलेलं आहे असं. पूर्ण स्कर्ट डिझाईन साडी येणार पहा अशी, पूर्ण लाईट वेट नाजूक, खाली कटवर्कचं डिझाईन येईल. जवळपास 4 कलर पाहायला भेटतील यामध्ये, 4 ते 5 कलर. आणि ब्लाऊजला पण असं नाजूक आहे ना, स्कर्ट डिझाईनचं आपल्याला हे पाहायला भेटेल. हे पहा, आणि जवळपास ह्याच्यातले कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे त्यामध्ये, छान आहे कलर कॉम्बिनेशन सर्व पेस्टल आहे यामध्ये, निमजरी वर्क.
हं.
जवळपास 4 ते 4,500 प्राइस आहे, ते आपल्याला 2650 रुपयाला भेटेल मात्र,
प्राईस काय? ओके, 2650 मध्ये.
2650 रुपयाला, 2650 रुपयाला पाहायला भेटेल. हे पहा टिश्यू ऑर्गेन्झा पॅटर्न मध्ये आपल्याला अवेलेबल भेटेल. हा डिझायनर पॅटर्न आहे पूर्ण असा, पूर्ण स्कर्ट डिझाईन बघा कसं कॉम्बिनेशन आणि कलर डिझाईन जे वर्क आहे ना खूप छान आहे, नाजूक एकदम, पूर्ण साडीला भरून येणार पूर्ण डिझाईन साडी अशी शेवटपर्यंत फुल साडी आहे. आणि ह्याच्यामध्ये ब्लाऊज वर्क पण खूप छान आहे यामध्ये. हा पहा प्रत्येक साडीला designer plus blouse work पण डिझायनर असं म्हणजे त्यामध्ये कलर पहा असे जवळपास 4 ते 5 कलर आपल्याला पाहायला भेटतील. हे पण कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, टिश्यू ऑर्गेन्झा पॅटर्न मध्ये स्कर्ट डिझाईनचा पॅटर्न, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. प्रत्येक डिझायनर पॅटर्न पाहायला भेटेल आपल्याला अशामध्ये. जवळपास 5,500-6,000 रुपये मार्केट प्राइस असेल, ते आपल्याला 3490 रुपयाला भेटेल.
ओके, 3490 रुपये.
हो, 3490ला, 3490ला भेटेल आपल्याला. पूर्ण डिझायनर फॅन्सी साडी आहे. साडी ना हे पहा, आता डिझायनर किमोरा सिल्कमध्ये पाहिजे आपल्याला. किमोरा म्हणजे डिझायनर पॅटर्न मध्येच असतो हे. किमोरा कॅटलॉग पीस जवळपास डिझायनर पॅटर्न मध्ये आहे. हा बघा, साधारण खूप छान आहे, लाईट वेट, नाजूक आणि पेस्टल कलर आहेत यामध्ये. जवळपास ह्याच्यामध्ये डिझाईन 4 ते 5 डिझाईन आपल्याला पाहायला भेटतील. हे पहा, आणि डिझायनर ब्लाऊज असा, ब्लाऊज पण खूप छान आहे, आरी वर्कचा असं म्हणजे डिझाईन वर्कचा. त्यामध्ये आपल्याला डिझाईन पाहायला भेटतील. प्रत्येकाची रेट वगैरे वेगळी वेगळी पाहायला भेटेल, ते पण सांगून देईल तुम्हाला. हे पहा, किमोराचे जवळपास हे पहा आपल्याला 5-6 हजार वगैरे, हे जवळपास 2,500-3 हजारापासून अवेलेबल भेटतील किमोरामध्ये. किमोरा डिझायनर ब्रँड पॅटर्नमध्ये 2.5 ते 3, 3.5, 4, 4.5, 5.5. प्रत्येक कॅटलॉग पीस वेगळं आहे असं आहे, ज्यामध्ये प्रत्येक डिझायनर कॅटलॉग पीस.
हां, सांगा.
हे पहा, आता आपण एक नवीन पॅटर्न घेऊन आलेलो आहे कलकत्ता वर्क पॅटर्न मध्ये. असं कलकत्ता वर्क आपण पहा, कलर कॉम्बिनेशन आणि लाईट वेट पॅटर्न आणि वर्क खूप छान आहे. जवळपास बघा 8,500-9 हजार मार्केट प्राइस आहे, ते आपल्याला भेटेल 5190ला.
5190ला. ओके.
5190. जवळपास यामध्ये 4 ते 5 कलर आहे, ते पण दाखवून देतो तुम्हाला. हे पण पहा, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, त्यामध्ये पेस्टल कलर कॉम्बिनेशन आहेत. हा पहा, स्काय ब्ल्यू आकाशी कलर, जवळपास 4 ते 5 कलर पाहायला भेटतील. हा मोती कलर पण खूप.